नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यात अवयव दानासाठी एकशे दहा अधिकारी व कर्मचाऱ्यांची नोंदणी. महसूल विभागाच्या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक. माणुसकीचा सर्वोच्च आदर्श ठरवणाऱ्या अवयव दान मोहिमेस जत तालुक्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून महसूल विभागाच्या पुढाकारानं तालुक्यातील एकूण एकशे दहा अधिकारी व कर्मचाऱ्यांनी अवयव दानासाठी नोंदणी केली आहे. या सामाजिक व वैचारिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वपूर्ण उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. या अभियानाचं नेतृत्व प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे यांनी केले असून तहसीलदार प्रवीण धानोरकर, निवासी नायब तहसीलदार पंडित कोळी, महसूल नायब तहसीलदार बाळासाहेब सौदे, संगायो नायब तहसीलदार अण्णासाहेब धोडमाळ, नायब तहसीलदार श्रीमती सुभद्रा कुंभार, निवडणूक नायब तहसीलदार मनोज मेंगारती, सहाय्यक महसूल अधिकारी राहुल कोळी, श्रीमती हेमा संकपाळ यांनी स्वतः नोंदणी करून इतर कर्मचाऱ्यांना प्रेरणा दिली. या उपक्रमात महसूल कर्मचारी संघटना अध्यक्ष सिंधू अप्पा शिंदे आणि त्यांचे सर्व पदाधिकारी सदस्य, ग्राम महसूल अधिकारी संघटनेचे अध्यक्ष उदय गुरव आणि त्यांचे सहकारी, चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष विक्रम हाताळे, महसूल सेवक संघटनेचे अध्यक्ष सुभाष कोळी यांचाही सक्रिय सहभाग असून त्यांनी संघटनेतील सर्व सदस्यांसह अवयवदानासाठी नोंदणी केली आहे. याचबरोबर जत तालुक्यातील सर्व रास्तभाव धान्य दुकानदार आणि सर्व संगणक ऑपरेटर यांनीही स्वखुशीनं नोंदणी करून या समाजहिताच्या कार्यात आपला मोलाचा वाटा उचललाय. या उपक्रमामुळे समाजात अवयव दानाबाबत जागरूकता वाढेल आणि गरजू रुग्णांना नवीन जीवन मिळेल असा विश्वास प्रकट होत आहे. एकात्मतेच्या आणि सेवाभावेच्या या उदाहरणामुळे महसूल विभागाच्या या निर्णयाचा सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होत असून हा उपक्रम इतर तालुक्यांसाठीही प्रेरणादायी ठरत आहे. मरणानंतरही जीवन द्यायचं असेल तर अवयव दान हा म्हणायला हवा. या संदेशास आता खऱ्या अर्थानं जीवन करण्यात जत तालुक्यातील महसूल विभाग यशस्वी ठरत आहे.